बीड लोकसभेची रणधुमाळी सध्या चालू झालेली आहे. महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे तर वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे हे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. बीड जिल्ह्यात लोकसभेची ही तिरंगी लढत होताना पाहण्यास मिळत आहे. परंतु बीड जिल्ह्यातील मतदारांना बीडचा खासदार कोण आहे हेच आपण काही मतदाराकडून जाणून घेणार आहोत. तर बीडचा खासदार म्हणून तुम्हाला कोण हवंसं वाटतं?
बजरंग बाप्पा सोळंकी.
बजरंग बाप्पा सोनवणेच का वाटते?
कामाचे ते काम करणार नाही. हां, माणूस आहे ना तो.
काम करणारा माणूस आहे
का बजरंग बाप्पाच का वाटते तुम्हाला?
कारण ते काम करणारा माणूस आहे.
काम करणार माणूस आहे का?
हां, त्याच्यामुळं बजरंग बाप्पा सोनवणेच खासदार होणार.
बरं बरं बरं. किती मताने निवडून येऊ- येतील असं वाटतं?
हो, दोन लाखांना.
दोन लाखांनी येतील असं वाटतं का तुम्हाला?
हो, दोन लाखांना.
बरं बरं. तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
का बजरंग बाप्पा सोनवणे काय वाटतं? पंकजा मुंडे, अशोक हिंगे का नाही?
बजरंग बाप्पांनी बीड जिल्ह्यात जितके कारखाने आहेत का बाकीच्या सर्वांनी सत्तावीसशे रुपये भाव दिलेला आहे.
हां.
बजरंग बाप्पाचा सगळ्या कारखान्यापेक्षा पन्नास रुपये भाव अधिक आहे शेतकऱ्याकी बी, त्याच्यामुळे बजरंग बाप्पा चांगला माणूस आहे.
आज जर पाहिलं तर बीड जिल्ह्यात जातीपातीचं राजकारण होताना पाहण्यास मिळत आहे, तर ह्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं एक मतदार म्हणून?
का बजरंग बाप्पा मराठा समाजाचे असल्यामुळं सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. म्हणतो सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणेच वाटतंय का तुम्हाला?
हा,
बजरंग बाप्पा सोनवणे. कारण की इथून इथून पाठीमागं पंकजा ताईला दहा वर्षे समजा त्यांच्या ताईला किंवा त्यांना खासदारकी दिलेली आहे.
खासदारकी दिली,
एकही काम नाही कुठं सध्या बीड जिल्ह्यामध्ये, कोण्या गावाला भेट नाही.
कोणत्या गावाला भेट नाही कधी.
एक तर ता खेडे तर जाऊ द्या, पण तालुक्यात ठिकाणी सुद्धा नाही. एक सर्वसामान्य नेता नेता फक्त बजरंग बाप्पा सोनवणे.
सर्वसाधारण घरातला माणूस आहे.
भाजप सरकारने विकास केला असं वाटतं का तुम्हाला?
नाही,
बरं, बजरंग बाप्पा सोनवण्याला निवडून दिल्याच्या नंतर ते बीडचा विकास करतील का?
शंभर टक्के, शंभर टक्के.
बरं.
हो.
आज जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये गटतट विभागलेले आहेत, जातीपातीचं राजकारण बी खूप मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. काही नेते मंडळी देखील आरोप करीत आहेत की बुवा आम्ही जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता बीड जिल्ह्याच्या विकासासाठी अं, आम्हाला आमच्या उमेदवाराला विजय करा असं वाटतंय. नेमकं ह्या विषयी तुम्हाला काय वाटतं?
खरं तर जातीपातीचं राजकारण ज्यांनी केलं आहे हा प्रश्न सर्वप्रथम त्यांनाच विचारायला पाहिजे की आजपर आपण बघतो सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल आहे प्रीतमताईचा. प्रीतमताईचा व्हिडिओ स मला तर वाटतं संपूर्ण महाराष्ट्राने बघितला असेल. ताई असं म्हटलं होतं की तुमच्यासमोर जर दोन व्यक्ती असतील तर सर्वप्रथम आधी पहिल्या तुमचा जो समाजाचा व्यक्ती आहे त्याला प्राधान्य द्या. मग ह्या ताईच्या व्हिडिओतून आम्ही काय शिकायचं आहे हा पहिला प्रश्न. मग जर समाजाचा विचार जर आधी करायचा असेल तर मग मराठा समाजाने मग कोणाचा विचार आधी करावा हा त्यांनी ठरवावं.
दुसरा प्रश्न, जो सराटी आंतरवाली येथे लाठी हल्ला झाला, माया बहिणीचे डोके फोडले, बांधवांना गोळ्या घालण्यात आल्या, अश्रुधुरांचा वापर केला, याच्यामध्ये प्रीतमताई असेल, पंकजाताई असेल किंवा इतर महायुतीचे मा बीड जिल्ह्यातील आमदार खासदार असतील, यांनी त्या माता भगिनीला किंवा जरांगे पाटलांना त्या ठिकाणी भेट दिली का? ठीक आहे, हा झाला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, जर धनंजय मुंडे भाऊंनी त्या ठिकाणी मध्यस्थी करून जो तोडगा काढला होता एक वेळेस, तो तोडगा काढल्याच्या नंतर धनुभाऊ असे म्हटले होते की तुमच्या आठ दिवसामध्ये जे केसेस झालेले आहेत ते आम्ही मागं घेऊ, मग आठ दिवस हे धनुभाऊचे आणखीन झाले नाहीत का? हा दुसरा प्रश्न आहे. मग इथून मागं जे मराठा आंदोलन झाले, अठ्ठावन्न मोर्चे शांततेत काढले, त्यावेळेसपासून तुम्ही आश्वासनं देतात ते आजपर्यंत. आता एकोणतीस आठ दोन हजार तेवीस पासून पाटलांनी अमरण उपोषण केलंय, तिथपासून ते आजपर्यंत आज नऊ महिने झालेत. हा नऊ महिने हा जो तुम्ही घोळाघोळीचं राजकारण केलंय, मग ह्या घोळाघोळीच्या राजकारणामध्ये तुमचं स्पष्ट मत काय? आज समाज बांधव तुम्हाला समाजामध्ये गावात येण्यासाठी अडवतात किंवा तुम्हाला विरोध करतात, मग त्या ठिकाणी तुम्ही त्या समाज बांधवांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तुम्ही स्पष्टीकरण का देत नाहीत की ज्या ठिकाणी आंतरवाली येथे लाठी हल्ला झाला, समाज बांधवांवर आज लाखो बांधवांवर गुन्हे झालेत, हजारो बांधवांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्यात, त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबासाठी तुमची मदत काय? ज्या बांधवांवर लाठी हल्ला झाला, ज्या बांधवांवर गुन्हे दाखल झालेत, त्यावेळेस तुम्ही कुठं झोपला होतात का? हे बी आम्हाला समाजाला स्पष्टीकरण आधी द्या. आणि ज्या तुम्ही आज आमचे आमचा नेता आणि आमचा पक्ष, मी माझं वैयक्तिक सांगतोय, समाजाचं सांगत नाही, माझा नेता आणि माझा पक्ष म्हणजे जरांगे पाटील आहेत. तुम्ही त्या जरांगे पाटलावर जी एस आय टी टेबल वाजून वाजून जी लावली का, त्या एस आय टी बद्दल तुमचं मत काय हे आधी आम्हाला सांगा आणि नंतरच आमच्याकडे मतदान मागायला, असं माझी वैयक्तिक भावना आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे भा भाजप सरकारने विकास केला नाही असं काही वाटतं का?
विकास केला पण त्या विकासाचा काही उपयोग नाही ना. जे पन्नास लाखाचं काम आहे त्यांच्या पंचवीस लाखातच केलेलं आहे ना त्याने ते, आणि पंचवीस लाख त्यांचे, त्याच्यामुळे ते म जे पुढारी लोक ते भाजपचं गुणगान गातात ना, काम पूर्ण होत नाही ना, अर्धवट काम राहत आहे. आणि बजरंग बाप्पा सोनवणे कुठलं आमदार नसताना खासदार नसताना दोन दोन कारखाने आपल्या बीड जिल्ह्यामध्ये उभा केले शेतकऱ्यासाठी त्याने, आणि योग्य महाराष्ट्रामध्ये योग्य भाव द्या देण्याचा प्रयत्न केला, कुठलीही आशा नसताना काही नसताना. त्याच्यामुळे बजरंग बाप्पा चांगला माणूस आहे.
बरं, प्रीतम मुंडेने काय असा विकास केला नाही असं?
दहा वर्ष प्रीतम ताईला बी दिलं ना खासदार म्हणून, काय विकास केला त्यानं? स्वतःचा कारखाना बंद ठेवला शेतकऱ्याचे जामीन ऊसा टायमाला. शेतकऱ्याचा काय विषय, तोच विषय ना. निधी खर्च झाला नाही, शेतकऱ्याच्या माल कुठल्या मालाला भाव नाही, सतराशे रुपयाने बिल दिलं त्यानं.
बरं, दहा वर्ष म्हणून खासदार प्रीतम मुंडे होत्या, कधी भेटीला आल्यात, कधी तुमच्या
कधीच नाही तालुक्यात नाही, कधी कधी आले आणि कधी गेले मेळ नाही.
कोणत्या फिरत्यामुळे
का प्रीतम मुंडे?
हा कधी कधी म्हणजे भेटत नाही त्यांची साधी कुठं टाकवणला सुद्धा ते आले नाहीत कधी. आमच्या खेडेगावात तर सोडून द्या, छोट्याशा गावात. आज शेतकऱ्याचा प्रश्न बघा ना, कापसाला भाव, ऊसाचा भाव काय, आज सोयाबीनला बघा, सोयाबीनला भाव काय चार हजार दोनशे. आज जर याची जर बॅग घेतली घ्यायची असली सोयाबीनची तर बॅगचा रेट आहे साडेतीन हजार रुपये. खताचा भाव काय, जी एस टी किती लागले. आम्हाला जर एक लाख रुपयाचा माल झाला तर अठरा हजार रुपये आमची जी एस टी कटायली. शेतकऱ्याला काय उरायलं? शेतकरी प्रश्न केले का? फक्त दोन हजार रुपये मोजून दिले म्हणजे लई पुरले नाही ते. आम्हाला ते दोन हजाराची आशा नाही, आम्हाला जे शेतीला योग्य भाव हीच आम्हाला त्यांची कळकळीने आशा होती आम्हाला. आज आज उ याचा ऊसाचा भाव बघा, गव्हाला काय भाव आहे? गव्हाला भाव चोवीसशे रुपये. ख खताचा रेट काय, फवारणी काय, आज मंजूर भेटत नाही, मंजूरचा रेट, आज ट्रॅक्टरचं डिझेल काय. हां, हे हे प्रश्न कधी मांडले का त्यांनी विधानसभेत?
बरं, अं, मोदी सरकार म्हणते अबकी बार चारसो के पार, काय वाटतं तुम्हाला?
नाही होऊ शकत नाही, कारण होत नाही, काम होत नाही.
कशामुळे नाही होऊ शकत?
हे चारशे बार नाही, दीडशे राहते ना त्यावेळेस.
काय दीडशे राहतील का?
आणि शरद पवारच फक्त शेतकऱ्याचे कामं करू शकते, म्हणून त्यांना निवडून द्यायचं आहे. बाकीचे करू शकत नाही, त्यांनी काहीच केलेलं नाही. म्हणून एवढंच बोलायचं आम्हाला की त्यांना करणार नाही.
बरं, आणखी कोणी आहे का?
हे राहिले हे राहिले
बोला बोला बोला. काय वाटतं तुम्हाला,
दादा बोला नीट जरा चांगला.
काय नाही वाटलं काय.
हां,
कोण कोण हा खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. बर, भाजपने काही काम केलं असं वाटतं का सरकारने?
काहीच केलं नाही, दहा वर्षात काहीच केलं नाही.
आज मोदीची सभा होणार आहे बीडमध्ये.
काय सभा किती घेतल्यात काय होणार सभा? सभाने काय होणार?
काय होत नाही ना.
लोकांच्या मनातलं काय करू शकत नाही. सभा किती जरी घेतल्यात काय होणार? जनतेच्या मन
आज जर एक विचार केला तर पंकजा मुंडेच्या बाजूने बीड जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी आहेत, बाप्पाच्या बाजूने कोणीच नाही, असं
काय नाही, नेत्याच्या मागं कोण नाही.
नेत्याच्या मागं कोण नाही.
काय वाटतं?
नेते नेत्याच्या मागं नेतेची
असं आहे का?
होय, जनता
काय होणार नाही.
काय वाटतं आज जनता कुणाच्या मागे आहे असं वाटतं?
मागं पाहिजे ना. हां, बजरंग बाप्पाच्या मागं.
जनता कुणाच्या मागे? बज- बजरंग बाप्पाच्याच मागे आहे का?
हो, जनता का- पुढारी काय करू शकणार आहे? घरचं मतदान द्यायला होऊ शकतं का त्याचं? तर आमचं मतदान का घेऊ शकतात ते?
बर, ठीक.
बरोबर आहे का नाही? घरचं होत नाही द्यायला तर कशाला मग? मग काय लोकांची जीवावर करायचं का? मी दोन लाख द्यालो, मी तीन लाख द्यालो, कोणाचं देते ते? बजरंग बाप्पा शिवाय पर्याय नाही.
बीडचा खासदार म्हणून कोणाला हवंस वाटतं का?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणेच का?
बजरंग बाप्पा एक सामान्य माणूस जनतेतला आणि सगळ्या तळा तळागाळात पोहोचलेला माणूस आहे. आणि प्रीतमताई आणि हे पंकजा मुंडे यांना दहा वर्षे सत्ता दिली. काय केलं यांना? यांना जे निधी शासनाचा आला ते खर्चिता आला नाही. काय केलं यांना? हं? कुठल्या गरिबा गरिबाचे काय कामं केलं नाही, कधी कधी खेड्यापाड्यात आले नाही. काय केलं? विकास कुठे केला यानं?
हा.
सिटीमध्ये केला. कोण सिटी रस्ते हे नुसतं रस्ते हे गरीब म्हणजे जन शेत शेतकऱ्याचे प्रश्न नाहीत ना ते रस्ते हे काय
अं, मोदी सरकार तर शेतकऱ्याला प्रति महिन्याला दोन हजार रुपये देत आहे.
काय करतं? आपले जी एस टी का अठरा अठरा टक्के जी एस टी काटायला लागली आणि तेच आपल्याला पैसे दिले दोन हजार रुपयाच्या.
दोन हजार रुपये दिले त्यांनी, गॅस काढला हो.
हो, आज खताचे भाव बघा ना, चौतीसशे रुपये क्विंटल खत झालं आहे. हां, आणि सोयाबीन झाली बेचाळीसशे रुपये, गव्हाला एकोणतीसशे भाव आहे. काय करायचं?
म्हणजे ह्यामुळे तुम बीजेपी सरकारला समजा ह्यावेळेस मतदान द्यायचं नाही.
हो, बी जे पीला नाही मतदान ह्यावेळेस.
ठीक आहे.